दहावीत कमी गुण मिळाले म्हणून उचलले टोकाचे पाऊल. फुलंब्रीच्या वारेगाव येथील घटना. बातमी येते फुलंब्री येथून. फुलंब्री तालुक्यातील वारेगाव येथील विद्यार्थ्याला अपेक्षेपेक्षा कमी गुण मिळाले म्हणून त्याने टोकाचे पाऊल उचलले. सोहम प्रमोद बोरसे, वय 16, राहणार वारेगाव, तालुका फुलंब्री हा विद्यार्थी फुलंब्री शहरातील संत सावता गुरुकुल विद्यालयात इयत्ता दहावीत शिक्षण घेतले व परीक्षा दिली होती. मंगळवारी दहावीचा निकाल लागला. त्यात सोहम याला 70% गुण मिळाले. त्याच्या अपेक्षेपेक्षा कमी मिळाले. त्यामुळे नैराश्येत त्याने राहत्या घरी पंख्याला गळफास घेतला. ही बाब शेजाऱ्यांच्या लक्षात येताच त्यांनी आरडाओरडा केला व सोहमला फासावरून उतरवून फुलंब्री ग्रामीण रुग्णालय येथे नेले असता तेथे डॉक्टरांनी त्याला तपासून मयत घोषित केले. सोहमने हे टोकाचे पाऊल उचलले तेव्हा त्याचे आई वडील सकाळीच नातेवाईकांच्या विवाहासाठी बाहेरगावी गेले होते. घरात कोणीच नव्हते. त्याच्या पश्चात आई, वडील, एक भाऊ असा परिवार आहे. या प्रकरणी फुलंब्री पोलीस ठाणे येथे अकस्मात मृत्यू क्रमांक 35/2025 कलम 194 BNSS नुसार दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय सहाने यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Pankaj Patil करत आहेत.